ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज पंढरपुरात संत नामदेव पायरी परिसरात भाविकांना पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जगदाळे, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष काशीनाथ थिटे, प्राजक्ता बेनारे, इस्कॉन मंदिराचे श्रीपाद प्रभू, आळंदी संस्थानचे निवृत्ती महाराज, सती साठे, ह भ प नामदेव महाराज नागणे यांच्यासह समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज देश लाडके देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी माढा लोकसभेवर विश्वास दाखवून कामाची पोचपावती म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेद उमेदवारी दिल्याबद्दल आज आम्ही आनंद उत्सव म्हणून विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरी इथं पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करतोय.
काय वाटतं तुम्हाला उमेदवारी मिळाल्याबद्दल? काय परिस्थिती आहे?
सर्व जी माढा लोकसभेतील स- सर्वच नेत्यांना आणि सर्वांना आनंद झालेला आहे पहिल्या यादीमध्ये आपल्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्याबद्दल.
काय विजयाबद्दल काय विश्वास वाटतो?
आम्हा सगळ्यांना कार्यकर्त्यांना विश्वास आहे, या पंढरपूर शहरासाठी रस्ते, पाणी या सगळ्याच्या विश्वासावर सर्व मतदार खासदार रणजितसिंह निं- निंबाळकर साहेबांना मोठ्या भरघोस मतानं विजय करतील आणि ते करावं म्हणून आम्ही विठ्ठल मंदिरात म- विठ्ठलाला आम्ही साकडं घातलेला आहे.